नमस्कार मित्र हो, आज आहे एक मे अर्थात maharashtra din. maharashtra din असं म्हटलं की संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन हे तर आपल्याला आठवतंच, पण अनेकांना आजही माहीत नाही की या संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांचं योगदान नेमकं काय होतं. आणि म्हणून आजच्या या दिवशी आपण डॉक्टर babasaheb ambedkar यांचं या लढ्यातलं योगदान समजून घेणार आहोत. संयुक्त महाराष्ट्र लढ्याच्या प्रारंभीच्या कालखंडामध्ये कॉम्रेड डांगे, एस एम जोशी, आचार्य अत्रे आदी खूप बडे नेते, खूप मंडळी संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये होती. या सर्वांनी बाबासाहेबांची त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी भेट घेतली आणि लढ्यासाठी बाबासाहेबांचं आणि त्यांच्या अनुयायांचं सहकार्य हवं अशी विनंती केली. बाबासाहेबांनी त्यांना असं सांगितलं की माझी शेड्यूल कास्ट फेडरेशन ही संयुक्त महाराष्ट्र समितीच्या पाठीशी जिब्राल्टरच्या खडकासारखी खंबीरपणे उभी राहील. अर्थात बाबासाहेबांचं हे आश्वासन खूप महत्त्वाचं होतं. किंबहुना मुंबईतलं राजगृह हे बाबासाहेबांचं निवासस्थान जे होतं ते संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाच्या समितीच्या बैठकांचं केंद्र झालं होतं. स्वतः बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धार कमिशनला मराठी भाषकांसाठी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य स्थापनेला पाठिंबा देणारं निवेदन सादर केलं होतं. आणि बाबासाहेबांनी दिलेलं हे निवेदन Maharashtra as a linguistic province म्हणून प्रसिद्ध आहे. फक्त एवढंच नाही तर या निवेदनामध्ये बाबासाहेबांनी मुंबई हा महाराष्ट्राचाच अविभाज्य भाग कसा आहे या विषयावर देखील सविस्तर विवेचन केलं होतं. आणि हे निवेदन आज जर का आपल्याला पाहायचं असेल तर महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं एकोणीसशे एकोणऐंशी साली प्रकाशित केलं. त्यानंतर डॉक्टर babasaheb ambedkar फाउंडेशननी दोन हजार चौदा साली हाच मजकूर पुन्हा एकदा पुनर्मुद्रित केला. बाबासाहेबांनी लिहिलेलं हे संपूर्ण निवेदन हे चार भागांमध्ये विभागलेलं आहे. पहिल्या भागामध्ये the problem of linguistic provinces या शीर्षकाखाली भाषावार प्रांतरचना जी आहे तिच्या मागचा हेतू, समस्या, त्याचे फायदे आणि त्यावरचे उपाय या सर्व गोष्टींवर सविस्तर चर्चा केली आहे. दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये will Maharashtra be viable province असं एक विवेचन बाबासाहेबांनी केलंय आणि त्यामध्ये महाराष्ट्र स्वतंत्र राज्य होण्यास योग्य आहे का या प्रश्नाची तात्कालिक चर्चा केली आहे. आणि या सर्व चर्चांमध्ये तात्कालीन राज्याचं उत्पन्न, क्षेत्रफळ, लोकसंख्या या अनुषंगाने सर्व विचार बाबासाहेबांनी व्यवस्थित मांडलाय. तिसरा भाग हा should the Maharashtra province be federal or unitary, म्हणजेच महाराष्ट्र हे केंद्रशासित असावं की एकात्मक राज्य या प्रश्नाचा आढावा बाबासाहेबांनी घेतलाय. तर चौथ्या आणि शेवटच्या भागामध्ये Maharashtra and the city of Bombay यात मुंबई हा महाराष्ट्राचाच भाग आहे का या विषयाची सखोल चर्चा देखील बाबासाहेबांनी केली आहे. पण फक्त एवढंच नाही तर बाबासाहेबांचं आणखीन एक सगळ्यात मोठं योगदान आहे जे आजच्या पिढीला फारच कमी माहिती आहे. ते योगदान काय आहे तर महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्समध्ये त्यावेळचे गुजराती व्यापारी त्यांनी एकत्र येऊन एक परिषद घेतली होती. या परिषदेला फार कमी उपस्थिती होती, साधारण साठ ते सत्तर मंडळी होती. पण बाबासाहेबांनी या परिषदेमध्ये जाऊन गुजराती मंडळींनी तत्कालीन जो विरोध केलेला होता हा सर्व विरोध तार्किक पद्धतीने खोडून काढला होता. तर या संदर्भातल्या अधिकच्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या असतील, बाबासाहेबांनी काय केलं आणि कशा पद्धतीने हा युक्तिवाद खोडून काढला, तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि समजून घ्या.